अस्तित्व बघतात. मग त्यावेळेस त्यांना पाऊलवाट दिसते किंवा येऊन जाऊन थोडाफार झाला रस्ता दिसतो आणि निकाल हा प्रतिवादीच्या विरोधात जातो. तसंच काय होतं की आपल्यालाच काही काही वेळेस वादी म्हणजे प्रतिवादीलाच वादी त्रास देत असतो काहीतरी. मग तो इतर कुठल्याही गोष्टीवर असू शकतो, तो लगतधारक असतो, त्यामुळे बांध फोडणे वगैरे यामुळे आपल्याला त्रास देत असतो आणि त्यासाठी आपण त्याचा रस्ता अडवलेला असतो, असंही काही काही वेळेस होतं. आणि तो त्याला आपल्या शेतातून जायचं असतं पण त्याची जी कर्तृक आहे ती त्याला सोडायची नसते, असंही काही लोकांच्या बाबतीत घडत असतं. आणि त्या त्या देखील लोकांनी मामलेदार समोर कशी बाजू मांडावी याबद्दलची माहिती आपण यात घेणार आहोत. तसंच काय होतं, काही जाणीवपूर्वक द्वेष भावनेनंच प्रतिवादी देखील एखाद्याचा रस्ता मोडत असतात. त्यांनी देखील नाही निकाल माझ्यासारखाच झाला पाहिजे असं जर वाटत असेल तर त्यांनी कोणकोणत्या बाबी त्या म्हणण्यामध्ये द्याव्यात हे देखील आपण आज पाहणार आहोत. तर सर्वप्रथम ज्यावेळेस वादी हा अर्ज करत